आज बनवणार आहे मी उडदाची आमटी. त्यासाठी इथे मी उडदाची डाळ शिजवून घेतली कुकरमध्ये 3 ते 4 शिट्ट्या काढून. आणि त्यासाठी इथं वाटण करणार आहे. तर हिरव्या मिरच्या, खूप सारा लसूण, कोथिंबीर आणि जिरं, हळद हे सगळं मी आता यामध्ये वाटून घेणार आहे. आता जिरं, कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण, हळद हे वाटून घेतलेलं आहे. आता इथे मी कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवले. तेल तुमच्या अंदाजानुसार वापरा. आणि आता गरम तेल झालं का यामध्ये मोहरी टाकून घेतली एक छोटा चमचा. आणि मोहरी चांगली तडतडून द्यायची. मोहरी तडलेली चांगली. आता याच्यात कढीपत्ता टाकून घेतलाय आणि कढीपत्ता वाळलेला असल्यामुळे लगेच वाटण टाकून घेते, कारण कढीपत्ता वाळलेला असला की जळतो. हे वाटण चांगलं परतून घ्यायचे. आणि वाटण परतल्याच्या नंतर इथे मी ही डाळ शिजून घेतलेली आहे, ती याच्यात टाकून घ्यायची. आणि जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही करायची. आपल्याला बाजरीच्या भाकरीबरोबर, भाताबरोबर खाता येईल ती मीडियम करायची. त्याच्यात मी पाणी टाकून घेते आता. शकता अशी जास्त मी पातळी नाही आणि जास्त घट्टही नाही अशी केली. आता याच्यात मीठ टाकून घेते. आणि हे उडदाचं घुटं कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. तर प्लीज कमेंट करून सांगा माझी रेसिपी कशी झाली. आणि आता याला फक्त 5 मिनटं मी चांगली उकळी घेणार आहे आणि ही उडदाची आमटी आपली खाण्यासाठी तयार आहे. तर कशासोबत खायची, तुम्हाला भाकर नसेल आवडत तर चपातीबरोबर, भाताबरोबर, अगदी तांदळाच्या भाकरीबरोबर, कशाही सोबत तुम्ही खाऊ शकता. पण बाजरीच्या भाकरीसोबत कांदा आणि उडदाची आमटी एक नंबर लागते, गावाकडे नेहमी केली जाते. तर अशाच चमचमीत आणि झणझणीत रेसिपी बरोबर पुन्हा भेटू. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा आणि माझ्यासारखी रेसिपी करून पहा.